हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपण बिर्याणी बनवणार आहोत. म्हणजे मी कशा पद्धतीने बिर्याणी बनवते ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर अर्धा किलो आपण चिकन घेतले साधारण आणि याच्यात आपण दही टाकून घेतले. जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता, आंबट असेल तर थोडंसं कमी टाका. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर टाकले, हळद टाकले, मीठ टाकले आणि इथे चिकन मसाला टाकला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकले आणि चांगल्याला मिक्स करून घेणार आहोत आपण. आणि याला आपण 15 ते 20 मिनटं ठेवणार आहोत मुरायला. इथं आपण बॉईल करून भात घेतला होता, शिजवून घेतला होता, अर्धा थोडासा शिजवून घेतला होता, जास्त शिजवला नव्हता. नंतर आपण तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून चांगले पीसेस जे होते आपण मिक्स करून ठेवले होते ना मॅरिनेट करून, ते आपण तव्यामध्ये चांगले फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे शालो फ्राय करून घेणार आहोत. असं छान असं तंदुरी टाईप करतो तशा पद्धतीने आपण करून घेणार आहोत. मी असे खूप सारे वेगवेगळे पदार्थ बनवते, त्याच्यामुळे मला नवीन काहीतरी करायला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी एक खूप काय काय वेगवेगळे ट्राय करते. नंतर इथे थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकले थोडंसं कलरसाठी आणि थोडीशी कोथिंबीर टाकले आणि चांगल्याला परतून घेणार आहे मंदात, म्हणजे थोडासा छोटा गॅस करून. त्याच्यानंतर आपण कुकरमध्ये 2 मीडियम साईजचे कांदे घेऊन टाकून चांगल्याला गोल्डन करून घेतलेले आहेत. त्यानंतर टोमॅटो घेतलेत आपण 4 ते 5, चांगल्याला मिक्स करून घेणार आहोत जेणेकरून ह्याची थोडीशी पेस्ट व्हावी. मग आता आपण इथे आपण बाजूला बघू शकता चिकन असं छान असं झालेलं आहे गोल्डन. त्याच्यानंतर जो उरलेला मसाला होता मॅरिनेट करून ठेवलेला होता तो याच्यात टाकून घेतला आहे. नंतर थोडंसं तळलेला कांदा टाकून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि चांगल्याला मिक्स करून घेणार आहोत आपण 10 ते 15 मिनटं. आणि त्याच्यानंतर हे जे पीस होते ना आपण करून घेतले होते ते थोडे थोडे करून आपण पूर्ण लेअर असं लावून घेणार आहोत आणि नंतरला वरतून आपण भाताचा लेअर लावून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण तळलेला कांदा टाकून घेणार आहोत थोडासा. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार, तुम्ही कलर पाहिजे तर टाकू शकता आवडीनुसार. नंतरला ह्याला 2 ते 3 शिट्ट्या तुम्ही देऊ शकता. इथे मी मसाल्याचं पाणी यूज केले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.